मुख्यमंत्र्यांची दादाच्या अर्थ खात्यात घुसखोरी होते, रोहित पवार यांनी ट्विटद्वारे ही टीका केलेली आहे. मुख्यमंत्र्यांचं मुख्य आर्थिक सल्लागार पद निर्माण झाले अजित पवारांच्या अर्थ खात्यात त्यांची घुसखोरी झाल्याचं रोहित पवारांनी म्हटलंय. मुख्यमंत्र्यांचं मुख्य आर्थिक सल्लागार हे राज्यमंत्रीपदाचा दर्जा असलेलं पद निर्माण करून एक प्रकारे अजितदादांच्या अर्थ खात्यात देखील घुसखोरी केलेली असं रोहित पवार यांनी ट्विटद्वारे म्हटलेलं आहे. रोहित पवार यांनी काय ट्विट केलंय पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांचे मुख्य आर्थिक सल्लागार हे राज्यमंत्रीपदाचा दर्जा असलेलं पद निर्माण करून एक प्रकारे अजितदादांच्या अर्थ खात्यातही घुसखोरी केलेली आहे. यापुढे अर्थ खात्याचे सर्वच धोरणात्मक निर्णय आणि पर्यायानं सर्वच प्रशासकीय निर्णय मुख्य आर्थिक सल्लागाराच्या पर्यायानं मुख्यमंत्र्यांच्या अखत्यारीत असतील. गेल्या 2.5 वर्षात घेतलेल्या निर्णयाचा आढावा घेत आधी Eknath Shinde यांच्या खात्यांमध्ये घुसखोरी केली. आता अजितदादांचा नंबर. विद्यमान मुख्यमंत्र्यांचा नेहमीच एकाधिकारशाहीकडे कल राहिला असल्यानं त्यांनी प्रत्येक मंत्रालय प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे आपल्या नियंत्रणात ठेवण्यावर भर दिलाय. मुख्य आर्थिक सल्लागार नेमण्याचा निर्णय देखील त्याच कार्यपद्धतीचा भाग आहे. लोकशाही सत्तेचे विकेंद्रीकरण आणि टीम वर्कचा रिझल्ट नेहमीच केंद्रीकृत सत्तेपेक्षा चांगला राहिलेला आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी आपल्या कार्यपद्धतीत बदल करणं Maharashtra च्या हिताचं राहील असं यावेळी त्यांनी ट्विट केलंय. तर राहिला प्रश्न मित्रपक्षांचा, तर भाजपच्या शब्दकोशात मित्रपक्ष म्हणजे केवळ तात्पुरती सोय एवढाच अर्थ आहे. त्यामुळे गरज संपताच तात्पुरती सोय देखील संपवायची भाजपची कार्यपद्धती आहे. भाजपची ही कूटनीती बाहेर राहून सर्वांना कळत असली तरी शिकार होणाऱ्या मित्रपक्षांना शिकार होईपर्यंत कळत नाही, हे मित्रपक्षाचं दुर्दैव म्हणावं लागेल.
Zee 24 Taas.